लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणात saoner विधानसभा मतदारसंघ हॉट सीट ठरला आहे. saoner हा रामटेक लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. सुनील छत्रपाल केदार हे saoner मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. 1995 आणि 2004 साली असे दोन वेळा ते अपक्ष म्हणून saoner विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले आहेत. मात्र 2009, 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत ते saoner मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे विधानसभेवर निवडून गेले. saoner विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी विविध खात्यांचे मंत्रिपद भूषविले. saonerचे सुनिल केदार हे 5 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. केदार यांची नागपूर जिल्ह्यातील राजकारणावर चांगली पकड आहे. मात्र 25 वर्षे जुन्या नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी दोषी आढळल्याने नागपूर उच्च न्यायालयाने सुनिल केदार यांना 5 वर्षे तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. यानंतर 24 डिसेंबर 2023 रोजी सुनिल केदार यांना महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून अपात्र ठरवण्यात आले असून केदार यांना 6 वर्षे निवडणूक लढवता येणार नाही. saoner हा सुनील केदारांचा बालेकिल्ला जरी असला मात्र आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत केदार या मतदारसंघातून लढण्याची शक्यता धूसर झालेली आहे. त्यामुळे काँग्रेस व केदार यांच्यासमोर पर्यायी उमेदवार शोधणे हे आव्हान आहे. सुनिल केदार कुटुंबातील सदस्याकरिता उमेदवारी मागतील की एखाद्या कार्यकर्त्याचे नाव पुढे करेल यावर महाराष्ट्रातील जनतेची प्रचंड उत्सुकता आहे व यावर जनतेत चर्चेचा विषय ठरत आहे. माजी कॅबिनेट मंत्री रणजित देशमुख यांचे पुत्र व काटोलचे माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख हे सुनिल केदार यांचे विरोधक मानले जातात. देशमुख यांनी 2009 साली सुनिल केदार यांच्या विरोधात saoner येथून विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून उभे राहून काट्याची टक्कर दिली होती. मात्र केदार यांनी देशमुख यांना पराभूत केले होते. यंदा भाजपकडून आशिष देशमुख यांना पुन्हा saoner मतदारसंघातून निवडणुकीत उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु भारतीय जनता पक्षाकडून मनोहर कुंभारे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, रोहित मुसळे, रामराव मोवाडे, आदी कार्यकर्तेही 2024च्या विधानसभा निवडणुकीकरता इच्छुक आहेत असे सांगितले जात आहे. अशा स्थितीत पक्ष निष्ठावंताला प्राधान्य देईल की आगाऊ उमेदवाराला संधी देईल यावर मंथन सुरू आहे. संकटाची परिस्थिती लक्षात घेता भारतीय जनता पक्षातर्फे प्रदेश कार्यकारिणी सदस्य व 2019चे विधानसभा उमेदवार डॉक्टर राजीव पोद्दार किंवा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक धोटे यांच्या नावावर तिकिटाची घोषणा करू शकते. या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षातून किंवा अपक्ष लढण्याकरिता रणजित देशमुख यांचे लहान पुत्र डॉक्टर अमोल देशमुख हे सावनेरमधून विधानसभेची तयारी करीत आहे. याशिवाय आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी व बहुजन समाज पार्टी ही विधानसभा निवडणुकीत उमेदवार उतरवणार आहे. सावनेरमध्ये सुनिल केदार यांच्या अनुपस्थितीत अनेक इच्छुक उमेदवारांनी गर्दी केली असली तरी सावनेरकरांच्या दर्दी कोण ठरेल याचा निकाल विधानसभा निवडणुकीतच मिळेल. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.